नमस्कार, माझी ओळख शेवाळे तुकाराम, प्रॉपर रुई रामेश्वर, तालुका जिल्हा लातूर. तर गेली 2 वर्षे इंडियाग्रोच्या प्रोडक्टसोबत मी वर्किंग करतो, काम करतो. तर बघा, काही 15-20 दिवसाखाली, महिना झाला असेल का माझ्या मते?
झाला असेल.
15 3 वार झाला समजा, 21 दिवसापेक्षा जास्त दिवस नाही झालं. तर एक विठ्ठल सरांच्या चुलत्याच्या माध्यमातून ह्या प्लॉटपर्यंत पोहोचलो, कारण अनोळखी व्यक्ती आहेत. एक चांगलं मार्गदर्शन केलं की त्यांचं म्हणणं होतं की पावसानं लोकांचे प्लॉट गेले, आमचा प्लॉट एकदम सक्षम झाला पाहिजे. तर एक कोळेकर कोळेवाडीच्या शिवारामध्ये आम्ही आलो.
येलोडी.
तर हे गाव आहे कोळेवाडी आणि शेतकरी आहेत मारुती चिंचोलकर आणि त्यांचे चिरंजीव दादासाहेब चिंचोलकर.
दादासाहेब.
तर बघा, त्यांच्या तोंडून ऐकू आपण की खरंच किती इंडियाग्रोचा किती भारी रिझल्ट आला आणि प्लॉट आज त्यांचा काय म्हणतो, त्यांच्या तोंडानं आपण ऐकू. तर सर बोला 2 मिनटं.
सुरुवातीला आपण सरांनी सांगितलं सांगितलं जे मेडिसिन यूज केलं होतं, त्याचा फायदा आपल्याला खूप चांगला प्रभाव झाला. हे ग्रो मॅजिक जे आहे ॲडव्हान्स, हे असेल, हे प्रॉड असेल, तिथं कीटक हे व्हायरसचा असेल किंवा तुमचं स्टिकर किंवा ऑलिव्ह, हे जे मेडिसिन आहेत, सरांनी सरांनी जे गायडन्स केलं त्यामुळे आमचा प्लॉट सक्सेसफुल झाला. आणि आज पहिल्याच्यापेक्षा या प्लॉटमध्ये लागण भरपूर आहे, नवीन फळ लागण लागलेली आहे आणि फळ जिवंत आहे तसं.
प्लॉट किती भारी आहे तुमच्या मते?
आहे सर, आता पण बघितल्यापेक्षा बाहेरच्या सगळ्यात भारी प्लॉट आहे आपला.
जे पाठीमागं पावसामध्ये जे ढगफुटीचे पावस झाले, त्या पावसामध्ये लोकांचे प्लॉट गेले.
नाही, खराब झाला होता.
तर तुमचा प्लॉट आज कसा आहे? त्याच्यातून वाचला प्लॉट?
आहे. आहे, फक्त इंडिया ग्रोमुळे आपला प्लॉट चांगला झालेला आहे आणि सक्सेस झाला आहे.
ओके, धन्यवाद.